एकलव्य मॉडेल स्कूलमध्ये आठवीत शिकणाऱ्या एका 13 वर्षीय मुलीने गळफास घेऊन आत्महत्या. आदिवासी विकास विभागाच्या नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातील मोहिदा येथे एकलव्य मॉडेल स्कूलच्या आठवीत शिकणाऱ्या एका 13 वर्षीय मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. सध्या एकलव्य मॉडेल स्कूलच्या इमारतीच्या बांधकामाचे काम सुरू असल्याने ही शाळा शहादा तालुक्यातील सुलतानपूर येथील आश्रम शाळेच्या आवारातच भरत होती. याठिकाणी मुलीच्या वसतिगृहात एका खोलीत मुलींना एका हुकाला दोरीच्या साह्याने लटकून घेत आत्महत्या केली आहे. मयत मुलगी ही धडगाव तालुक्यातील आटी या गावची मूळ रहिवासी होती. सकाळी तिच्या मैत्रिणींनी दरवाजा उघडल्यावर हा धक्कादायक प्रकार समोर आला. दरम्यान या घटनेनंतर पालकांनी आश्रमशाळेतच आक्रोश करत रोष व्यक्त केला. त्याच ठिकाणी नातलगांनी तसेच पालकांनी हंबरडा फोडत रोष व्यक्त केला आहे. घटनेनंतर शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश दादा पाडवी तसेच पोलीस प्रशासन व आदिवासी विभागाचे अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. घटनेनंतर या घटनेची त्रिस्तरीय समिती नेमण्याची मागणी यावेळी करण्यात आली. तोपर्यंत शाळेतील मुख्याध्यापक, अध्यक्षिका व कर्मचाऱ्यांवर कारवाई केली जात नाही तोपर्यंत आम्ही प्रेत घेणार नाही असा पवित्रा पालक व नातेवाईकाने घेतली होती. याप्रकरणी 3 सदस्य समिती गठीत करण्याचे आश्वासन प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी दिली. दरम्यान मुलीच्या या आत्महत्या प्रकरणी संशय निर्माण केला आहे. यावेळी पालकांनी शाळा प्रशासनावर गंभीर आरोप यावेळी केले. परंतु मुलीच्या आत्महत्येचे कारण अद्यापही अस्पष्ट असले तरी आठवीत शिकणाऱ्या एका निरागस मुलीने आत्महत्या का केली असावी असा प्रश्न यातून उपस्थित होत आहे. दरम्यान पालकांनी तसेच शाळा प्रशासनाविरोधात अनेक तक्रारी यावेळी मांडल्या. मग अशा निरागस मुली आत्महत्या सारखे पाऊल उचलू शकत नाही, मग आत्महत्या का केली असा प्रश्न यातून उपस्थित होत आहे.
सकाळी 8 वाजून 13 मिनिटांनी EMRS Mohida, Eklavya model residential school Mohida या शाळेच्या प्रिन्सिपलचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की इयत्ता 8वीच्या एका विद्यार्थिनीने गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. मी तात्काळ आमचे शिक्षण विस्तार अधिकारी DN Sonune यांच्याशी संपर्क साधून त्यांना शाळेवर प्राथमिक चौकशीसाठी पाठवलं आणि मी देखील या ठिकाणी हजर झालेलो आहे. प्राथमिक चौकशीमध्ये विद्यार्थिनीने गळफास घेतल्याचे दिसून येत असून अधिक चौकशीसाठी आम्ही एक त्रिसदस्यीय समिती नेमणार आहोत आणि ती समिती संपूर्ण घटनाक्रमाची नोंद घेऊन, सगळ्यांचे जाबजबाब घेऊन नेमकं काय, कशामुळे त्या विद्यार्थिनीने आत्महत्या केली, तिच्यावर कुठला प्रेशर होता का, याचा सगळ्याचा तपास करून सखोल अहवाल देऊन संबंधितांवर आम्ही प्रशासकीय कार्यवाही. कारण मी त्यांना तेच विचारलं तर त्यांनी असं सांगितलं की जी मुलगी जिथं राहत होती त्याच्या शेजारच्या रूममध्ये मुलींचा फक्त सामान ठेवलेलं होतं आणि त्या रूमच्या बाहेर खिडकीला मधमाशांचं मोठं पोळं असल्यामुळे मधमाशांपासून धोका होऊ नये म्हणून ती रूम त्यांनी इव्हॅक्युएट केलेली होती. नियंत्रण करणं हे खरं तर प्रिन्सिपलांनी करायला पाहिजे होतं. त्याची देखील आम्ही चौकशी करणार आहोत की त्यांनी असा निष्काळजीपणा का केला. साठी आम्ही तात्काळ चौकशी समिती गठीत करून जे दोषी असतील त्यांच्यावर शासन निर्णयानुसार, नियमानुसार प्रशासकीय कार्यवाही प्रस्तावित केली जाईल.